रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नाला यश, जालना जिल्ह्याला उपकेंद्र मंजूर. आमदार अर्जुन खोतकर यांनी केला होता राज्य सरकारकडे पाठपुरावा. दिनांक 13 मार्च रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्याला उपकेंद्र मंजूर झाला आहे. यासाठी 7.5 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. आमदार अर्जुन खोतकर यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला होता. आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नाला यश आले असून जालना जिल्ह्याला उपकेंद्र मंजूर झाला आहे, अशी माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
येणाऱ्या धुरंडीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सर्व पत्रकार महोदयांना सुद्धा होळी आणि धुरंडीच्या मनपूर्वक शुभेच्छा. होळी तसा रंगाचा उत्सव आहे आणि या रंगामध्ये अनेक रंग मिसळले जातात आणि त्यामुळं विविधतेमध्ये एकता हा आमचा संदेश निश्चितपणे या ठिकाणी आहे. आजच्या दिवशी आपण सर्व विसरून एक होतो आणि पुन्हा एकदा नव्याने चांगल्या संबंधाची सुरुवात करतो. त्यामुळे होळीच्या धुरंडीच्या सर्व बंधू भगिनींना शुभेच्छा.
जालना जिल्ह्याला 7.5 कोटीचं उपकेंद्र मंजूर झालेले राज्य सरकारने केलेले. यापूर्वी देखील तुम्ही पत्रकार सांगितलं होतं की मी लवकरच उपकेंद्र मंजूर करतोय. आता उपकेंद्र मंजूर झालं बुवा, आता काय?
नाही, आम्ही पाठपुरावा केलेला आहे या गोष्टीचा आणि आमच्या पाठपुरावाला यश आलेलं आहे. हे उपकेंद्र मंजूर झालेलं आहे. मी सरकारचं निश्चितपणे मनापासून अभिनंदन करतो. सरकारने आमचं ऐकलं आणि उपकेंद्र या ठिकाणी मंजूर केलेले आहे.